धन्वंतरीमध्ये जॉईन झालेलो आहे आणि शुगरसाठी माझ्या आईला साडेचारशे ते पाचशे शुगर राहायची, तर माझ्या आईला तर आज रिझल्ट त्याचा असा आहे, तीन महिन्याच्या आत तिची शुगर एकशे वीस ते नव्वदच्या दरम्यान आहे.
काय काय दिलं सर तुम्ही शुगरसाठी आईंना?
आईला इमोरिच, मधुरिच आणि पहिल्या महिन्यामध्ये डिटॉक्स पाहिजे
हां हां अच्छा. डिटॉक्स. मधुरीच काय पावडर दिली का ज्यूसमधलं?
ज्यूस दिलं.
ज्यूस दिलं. म्हणजे जे नवीन लॉन्च झालेलं मधुरीच ज्यूस आहे ते तुम्ही वापरलं.
हां,
अच्छा, खूप छान रिझल्ट आला.
लो लोहरीजमध्ये खूप छान रिझल्ट काढला होता सर, लहान मुलांचा.
लोहरिचमध्ये इथं या संभाजीनगर शहरामध्येच एक अडीच वर्षाचं बाळ आहे, तर त्याला बाहेरून प्रत्येक महिन्याला ब्लड द्यावा लागत.
हां हां. अच्छा.
थॅलेसेमिक होता.
तर आज हां तर आज अशी कंडिशन आहे, आता दोन महिन्या दोन महिने झाले त्याला चालू करून, दोन महिन्यानंतर त्यांनी चेक केलं तर डॉक्टरांनी सांगितलं की आता बाहेरून देण्याची गरज नाही.
थॅलेसेमिया. वा वा.
काय काय दिलं सर त्यांना?
थॅलेसेमियामध्ये लोरिच दिलं,
थॅलेसेमियाला काय दिलं होतं?
लोहरिच आणि इमोरिच हां, दोनच दोन.
इनरिच आणि लोरिच हे दोनच प्रोडक्ट त्यांना तुम्ही दिले. खूप चांगला रिझल्ट घेतला सर. छान सर.